हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलो आहे प्रतापगडावर. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे प्रतापगड. हा प्रतापगड खूप मोठ्या डोंगरावर बनवलेला आहे आणि याचं काम, कोरीव काम किती भारी आहे, मी आज तुम्हाला सगळं दाखवणार. हे आपला मित्र प्रवीण आणि याच्यात बघा आता तुम्हाला सगळे माझे मित्र दिसणार आहे, माझे रूममेट दिसणार आहे आणि आम्ही खूप धमाल एन्जॉय केला आहे आणि आम्ही सगळे असेच एन्जॉय कर करत राहणार आणि असे किल्ले ते बघत राहणार, आपला इतिहास बघणार. आणि तुम्ही हे बघू शकता, हे जे पायऱ्या बनवलेले आहे ते दगडावर बनवलेले आहे. त्यावेळेस किती कोरीव काम होता, किती मस्त काम बनवलेलं आहे. आणि आपला पाष्टी भाऊ वरती हात करून आपल्याकडे बघत होता. चालला आहे आपण सगळे आता वरती आणि मी तुम्हाला वरचं दृश्य दाखवतोय. हे बघू शकता तुम्ही, पाऊस पण येतोय आणि भऱ्या पावसात मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून देतोय. आणि प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, इथं दरवाजा लागलेला आहे. आपण दरवाजा बघू शकता. तर हे हे वरचं आहे, किती कोरीव काम केलेलं आहे, सगळं दगडामध्ये बनवलेलं आहे हा किल्ला. आणि इथून आता लोक येत असल्यामुळे आपण थांबलो होतो इथं. आणि हे बघू शकता तुम्ही, लोक पण अजून थांबलेले आहे. पावसामुळं कोणी आत थांबलेलं आहे. पावसा खूप जोराचा चालू होता, तरी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आणि हा बघू शकता दरवाजा तुम्ही कसा आहे, तर किती कोरीव काम केलेलं आहे दरवाजावर पण आणि इथं पण हे पूर्ण दगडांनी बनवलेलं आहे. चला आता आपण वरती जाऊया. हा पाष्टी भाऊ आपला थांबला आहे, कारण त्याच्याकडे रेनकोट नव्हता, तो विसरला यायचा. आणि हे बघू शकतात किती चांगलं बनवलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, प्रतापगड हा सोळाशे छप्पनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेला होता आणि सोळाशे एकोणसाठमध्ये इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान भेटले होते. इथं त्यांचा युद्ध झाला होता. इथं अफजल खानाला ठार मारण्यात आलं होतं. आणि तुम्ही बघू इच्छिता आम्ही किती एन्जॉय करतोय मित्रांनो, खतरनाक बऱ्या पावसात. आता इथं आमची छोटीशी मीटिंग होती. आमचे निलेश साहेब सांगताय का पाष्टीकडं रेनकोट नाही, त्याला आम्ही रेनकोट घेऊन दिलाय, म्हणजे पाष्टीनंच घेतलाय. आणि हे बघू शकतात, मी तुम्हाला सगळं दाखवू इच्छितो किती भारी आहे. लहान लहान मुले पण आलेले आहे. किती कोरीव कामनं बनवलेला हा गड. हे बघा, आपल्या ॲट फॅन लोक भेटले, खतरनाक हाय करता करत होते. आणि हे जे दिसतंय मला असं वाटतंय हे पावसाळ्यासाठीच बनवलेलं असेल, कारण खाली पाणी जाण्यासाठी.
आपण आता वरतून जाऊ आणि इथं किल्ल्याचं काम पण चांगलं चालू आहे. आणि मला खूप चांगलं वाटलं का आता आपलं सरकार म्हणजे जे आपले जे इतिहास ठेवून गेलेले आहे लोकांनी, तर ते त्याच्यासाठी काम करताय, काही ना काही रिपेअरिंग ते करताय. आणि इथं बघा, याला काय म्हणतात, याच्यात आपण दळण दळत होतो त्या टायमातली गोष्ट आहे. याला पाठा काहीतरी म्हणतात, मला मराठीत लक्षात येत नाही का मराठीत काय म्हणतात, तर प्लीज कमेंट करून सांगा की त्याला काय म्हणतात. आणि हे बघू शकता तिथं शत्रूंसाठी आहे का शत्रू बघण्यासाठी. आणि इथून आपण अगोदरचे जे लोक आहेत ते तीर ते सोडून हल्ले करत होते, म्हणजे जे खालचे लोक आपल्यावर हल्ला करत होते तर आपण मग लढाई करण्यासाठी ते बनवलेले आहे. हे बघू शकतात तुम्ही कित्येक लोक आलेले आहे आणि हा किल्ला किती वरती आहे. आपण आता वरती जाणार, किल्ला बघणार, खूप धमाल करणार. मी आता इकडे बुरुजवर आलेलो आहे. खाली तर काही दिसत नाही आहे. आपला मित्र प्रतीक, हे बघा तुम्ही किल्ल्याचं काम किती कोरीव केलेलं आहे. यार त्या टायमात इथली टेक्नॉलॉजी नव्हती, काही नव्हतं, तरी इथलं भारी किल्ला बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या किल्ला बघा आणि किल्ला बघण्याच्या अगोदर इतिहास वाचा. ज्या गोष्टीकडे आपण जातोय, ज्या गोष्टी बघतोय, त्या किल्ल्यावर जातोय, तिथला इतिहास वाचायलाच पाहिजे. कारण फक्त हे असं ट्रिप काढले चला फिरायला जाऊ तसं नाही. आता आपण वरती जाऊ, तुम्हाला मी वरचं व्ह्यू दाखवतोय कसं आहे कसं नाही. हे बघा लोक येत आहे. आता मी पण वरती जातोय, हे सगळं तुम्हाला दाखवतोय. इथं इथं बघा झेंडा बुरुज आणि ते लिहिलेलं आहे. आता आपण तिकडं पण जाऊ. मी आता वरती चढतोय. हो हो, काय खतरनाक पायऱ्या आहे. आणि हे दगड बघा तुम्ही किती शेपमध्ये घेतलेलं आहे. आता थोडं फास्ट जाऊ आपण वरती. हो आलोय आता इथं आपण. बघा खाली कसं दिसतंय. हे आपले मित्र उभे, हे झेंड्यासाठी बांधलेलं आहे इथं. इथं आता तर झेंडा नाही आहे. आणि इथं लोक फोटोशूट करताय, बघताय, बसताय. आणि इकडं पण आपण येऊ बघू काय आहे इकडं. हे बघा. आणि मित्रांनो, आम्ही इकडे येण्यासाठी सकाळी साडेपाच वाजेपासून निघलो होतो. हे बघा मित्रांनो, खाली काहीच दिसत नाहीये, खतरनाक. सकाळी साडेपाचला निघलो होतो आणि आम्ही हळूहळू थांबलेलो होतो. आणि मग आलो आम्ही नऊ वाजता इथं.
हे बघा मित्रांनो, इथं पूर्ण पाणी आहे, पण काय रिस्क है तो इश्क है. बघू आपण तसंच जाऊ, टेन्शन नाही घ्यायचं तुमच्यासाठी काही पण मित्रांनो. इकडं काहीतरी आहे आणि आता बघा मी इकडून वरती चढतो. किल्ला खूप सुंदर आहे मित्रांनो. आमचे मित्र तिकडून आले बघून, आता मी तिकडं जातोय बघण्यासाठी. हा आपला जादू भाई आहे, पाष्टी भाई. बघा किती काम चांगलं केलेलं आहे. आणि इथं किरण पण दिसतंय यार, म्हणजे यांनाच दगड ते वरती आलेले आहे. आता मी इकडं अजून काय आहे, आपल्याला काय बघायला मिळणार आहे त्याच्यासाठी मी चाललो. आता इकडून काय रस्ता आहे? हो, इकडून तर दरवाजा आहे, आपण तर बाहेर पडतोय. बघू कुठं आहे, तर बाहेरच दिसतंय मला. आपण बाहेर आलोय. वा भाई वा, इकडून आत गेलो, तिकडून बाहेर आलो. खूप सुंदर, अतिसुंदर. आता मित्रांनो आपण हे प्रतीक भाऊ आपला टुनुनुनुनु चालला आहे आणि आपण पण आता दुसऱ्या ठिकाणी म्हणजे तिकडच्या इकडं चाललोय. किल्ला मोठा आहे, अजून संपला नाही. आमची मित्रमंडळी आली तर आपण तिकडं जाऊ, बघू काय आहे. तर बऱ्या पावसात आम्ही व्हिडिओ शूट करतोय, खतरनाक. हे आपला पाष्टी भाऊ. आता इथं आम्ही वरती चाललोय दुसऱ्या साईडला. हा बघा पाय धुतोय, गुड. हा पाष्टी भाऊ जादू दिसतोय, जादू. इथं खायचं पण आहे, खायची व्यवस्था पण आहे, तुम्ही खाऊ शकता. तिथं खूप खा खूप काही आहे खाण्यासाठी. हे बघा इकडून पण किल्ला आहे आणि आम्ही वरती चाललोय. बघू अजून काय काय आहे वरती. खूप सारं आहे म्हणजे फिरायला इथं आणि खूप सारी गोष्टी आहे ज्या गोष्टी त्या टायमात बांधलेल्या आहे. या या टायमात म्हणजे आता टेक्नॉलॉजी असून पण आपण असं बांधू शकत नाही, कारण आत्ताची टेक्नॉलॉजी अशी आहे का आपण आजकाल पुलं बांधले तर पळताय. तर विचार करा त्या टायमात हे किल्ले बांधलेले आहे तर ते अजून पण आहे. म्हणजे किती इमानदारीचं काम होतं तेव्हा पण. हे आमचा कॅमेरामन थोडा नवीन आहे, याच्यामुळं शूट करता जमत नाही त्याला. आता चला मी पुढं घेऊन जातोय, तुम्हाला दाखवतोय अजून काय काय आहे. बघा मी दाखवतोय तिकडं बोट करून. अजून खूप काही चढायचं आहे बापा. वा आलो मी आलो. पूर्ण पावसात भिजतोय आणि मजा पण खूप होतोय, एन्जॉय पण होतोय. आणि हे बघा आपली गँग.
हे बघा खालचं व्ह्यू कसं दिसतोय, खतरनाक. हे बघा खाली पाणी आहे. अजून खूप काही आहे I think वरती जायला, पण चला हिंमत नाही हारायची, पूर्ण गड फिरून यायचं. हे बघा इथं खायची व्यवस्था, हॉटेल पण आहे, तुम्ही इथं खाऊ शकता. तुम्हाला कधी भूक लागलेली असेल, ताक ते खूप काही गोष्टी आहे इथं, वडापाव, शेवभाजी, हे बघा खाण्यासाठी. तरी आम्ही आता खाणार नाही, कारण आम्ही खाऊन आलो होतो खालून, तर म्हणणे चला आता पूर्ण गड फिरू, नंतर जाताना बघू काय खायचं आहे. तर आता मी तुम्हाला नेत आहे इथं तुम्हाला भवानी माता मंदिर दिसेल. याला लॉक होतं, याच्यामुळे आपण आत जाऊ शकलो नाही. आणि आता इथं पण गर्दी खूप आहे गडावर, कारण आज संडे होता याच्यामुळं. हे बघा इथं खूप काही लिहिलं, दीपपाल, भवा भवानी मंदिर, नागरखान नागरखाना पण आहे. आणि इथं पण लोक थांबलेले आहे पाऊस चालू असल्यामुळे. आता आपण वरती जाऊ. इथं काही किल्ले प्रतापगड पॉइंट्स लिहिलेलं आहे, काय काय आहे तुम्ही बघू शकता तिथं. आता उकडीचे मोदक पण वरती भेटतात, वाव खतरनाक. चला वरती बघू अजून काय काय आहे. तर हे बघा आजी पोळ्या टाकत होत्या, वाव. इथं वरती खूप काही दुकानं दिसतात मला. इथून काही दरवाजा दिसतोय, हो याला पण लॉक आहे. आणि हे लोक जे बघताय बघा दगडावर जे गवत आलेलं आहे त्याला बघताय. इथं झाडं पण लावलेले. आणि हे जे खालचे दिसताय फरशी नंतरचं काम केलेलं दिसतंय मला, कारण आताची फरशी ते खूप फरक आहे. इथं पण एक दरवाजा दिसतोय, हा पण लॉक आहे. लॉक काला बघा, इथं पिनकोड आहे पोस्ट ऑफिसचं, ते दाखवलेलं आहे, प्रतापगड लिहिलेलं आहे. खालचं व्ह्यू बघा तुम्ही, हे बघा आपली पब्लिक कॅट वरती येते, दमली आहे, काय करणार, खूप आहे मोठा. आता आम्ही हळूहळू वरती चाललो. इथं हनुमान मंदिर आहे बघा, मी आता तुम्हाला दाखवू शकतो. इथं दर्शन घेत आहे सगळेजण. हे आमचा जादू, हे बघा हनुमान मंदिर. आणि आता इकडून मी वरती जाणार, वरचं तुम्हाला दाखवणार अजून किती काय काय आहे. तर हे बघा आम्ही चाललोय. हा प्रवीण किल्ला बघा किती, इथं पण एक दरवाजा आहे, कित्येक दरवाजे आहे या किल्ल्यावर. किती सुंदर काम केलेलं आहे ना. हा प्र हा पाष्टी आपल्याला सांगत होता किल्ला असा आहे तसा आहे, खूप काही सांगत होता. आणि आम्ही सर्व आता वरती चाललोय.
आता बघू शकतात आपण, हे बघा वरचं हे केदारेश्वर मंदिर, ते अजून काही आहे इकडं, आपण बघू इकडं जाऊन. सगळे चालले वरती तिकडे. आता आपण इथं वरती जाऊ. इथं एक मंदिर आहे मित्रांनो, इथून बघू शकतात तुम्ही. मी तुम्हाला आजचं पण व्हिडिओ दाखवतो. केदारेश्वर मंदिर आहे हा. आणि हे जे दिसतंय मित्रांनो, हे जे आहे हे त्या टायमात इथं बैठक बसायची. इथं जे छोटी म्हणजे बैठक छोटी असायची, पण जे मोठे मोठे लोक असायचे त्यांच्यासोबत इथं बैठक असायची, सैनिकांसोबत त्यांच्यासोबत. आणि जे मेन बैठक असायची त्या या किल्ल्यावर नसायची. आता मी पुढं चाललोय, मी पुढचा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला अजून काय काय आहे. तर हे बघा, या किल्ल्यावर खूप काही असं दिसतंय मला फिरण्यासारखं. आणि जे मी तुम्हाला बैठक दाखवलेली ते इंग्रजांनी तोडलेली आहे. नंतर खूप काही गोष्टी होत्या आपल्याला पाहण्यासारख्या, पण काय इंग्रजांनी त्या तोडलेल्या आहे. हे बघा, इथं पण प्रत्येक ठिकाणी तीर कमानसाठी हे जागा सोडलेली आहे. इथं बघा कित्येक गर्दी आहे, काय बघताय लोक, आपण बघू. इथं काहीतरी गड्डा दिसतोय, आपण बघू. आता थोडं पुढं जाऊ, इथं गर्दी होती. आता आपण बुरुजवर थांबलो आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी आहे, बघा किती पब्लिक आहे. आता हे प्रतीक, प्रवीण, निलेश चालले खाली, मी पण येतो आता. मी पण जाऊन दाखवतो तुम्हाला काय आहे काय नाही खाली. प्रतीक आणि निलेश गेलेत, आता आपण पण जाऊ. बघा काहीतरी उजेड दिसतोय. अहो पाष्टी भाऊ पण होता. हे बघा कित्येक जोराची हवा येत होती. हा चोर दरवाजा आहे. इथून समजा जे आपले शत्रू कधी मेन दरवाजानं वरती आले तर इथून खाली जाऊन खालचे मावळे आपण इकडून बोलू शकतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं कधी पण गड सोडायचा नाही, पळून जायचं नाही. इथून त्यांनी ती सिस्टीम केलेली होती का म्हणजे आपले पाठी मागून पण आपले सैनिक येऊ शकतात, मावळे येऊ शकतात खाली, खालचे जे मावळे आहेत तर त्यांच्यासाठी इथलं किती भारी टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे तेव्हा, किती चांगला विचार करून केलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आणि हे बघा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. इथं जे आपण जातोय इथं एकच जाण्यासाठी एकच माणूस जाऊ शकतो एक एक करून, त्याच्यामुळं आपण हळूहळू चाललोय.
खूप गर्दी पण आहे किल्ल्यावर रविवारची आणि चांगली गोष्ट आहे, अशा लोकांनी लोकांनी येऊन बघायला पाहिजे. ज्या जुन्या आपल्या आपली जी हिस्ट्री आहे ते बघायला पाहिजे लोकांनी आणि लहान बाळांना पण आणायला पाहिजे, त्यांना दाखवायला पाहिजे काय होतं, त्यांना खरं इतिहास दाखवायला पाहिजे का खरं खरं काय इतिहास आहे आपला. आता मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. हे आत्ता घरं बांधलेले आहे, जुने घरं नाही आहे आणि काही राहण्यासाठी त्याच्यासाठी बांधलेले असेल. आता मला याचं काही माहीत नाही आहे का बांधलेलं आहे तर. आणि तुम्हाला सांगू इच्छितो का इथं तुम्हाला कधी माहिती घे घ्यायची असेल तर इथं तुम्हाला गाईड पण भेटू शकतो. सहाशे रुपयात काहीतरी गाईड आहे इथं, तुम्हाला ते पूर्ण किल्ला फिरवणार, माहिती देणार. तुम्ही त्यांना पण घेऊन पूर्ण किल्ला बघू शकता. ते प्रत्येक ठिकाणाची माहिती देतात इथं. इथं खाली येण्याचा पण रस्ता आहे, आपण पुढं बघू काय आहे तर. पुढं पण सेम आहे, बघू शकतात. खाली मी तुम्हाला दरी दाखवतो, बघा काहीच व्ह्यू दिसत नाही, बघा पूर्ण डोंगर दिसतोय. चला आपण खाली उतरू या रस्त्याने, बघू. इथं बघा किती मस्त गार्डन टाईप आहे. I think इथं पण लोक म्हणजे त्या टायमात हे बघा, प्रतीक सांगत होता जो पॉईंट दिसतोय तिकडं तिकडं प्रॅक्टिस करत होते लढाईची, I think करत पण असेल. आणि आता इथं तुम्हाला दिसतंय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. चला आपण तिकडं जाऊ. आणि हे खूप चांगलं आहे, म्हणजे इथं गार्डन ते बनवून बनवून ठेवलेलं आहे. काय काय आहे आपण बघू इथं. इथं सगळी माहिती लिहिलेली आहे. परिसर परिसर स्वच्छ ठेवा. हा निलेश भाऊ डुगू डुगू चाललाय आपला पुढे. खूप गर्दी आहे आणि आता मी पण तिकडं चाललोय. लोक फोटो काढताय. बघू वरती जाऊन आपण काय आहे काय नाही, अजून काही गोष्टी आपल्याला भेटेल. वरती जाण्यासाठी थोडा राऊंड घ्यावा लागतोय. बघा महाराजांचा पुतळा दिसतोय इथं. आता आपण इकडून जाऊ वरती, तुम्हाला वरतून पण दाखवतो. इथं पण एक मंदिर दिसतंय, मी तुम्हाला ते मंदिर पण दाखवीन. अगोदर आपण वरती जाऊ. इथं बघा लिहिलेलं आहे विश्रामगृह तलाव यशवंत. अच्छा तिकडे विश्रामगृह होतं. हे बघा इथं आपले चप्पल बूट काढून ठेवा आणि मग इथून आपण वरती जाऊ.
मी आता तुम्हाला दाखवतोय का इथं बघा महाराजांचा पुतळा. हे बघा वरती आल्यानंतर पण बघा हे जे आहे हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या पुतळ्याचं. आणि हे बघा तुम्ही छोटी तोप पण इथं बघू शकता. या इथं यशवंतराव चव्हाण यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना इथं आणलं होतं आणि त्यांना इथला इतिहास ते सांगितलं. हे बघा छोटी, याच्याहून छोटी अजून एक तोप आहे आणि त्यांनी हा पुतळ्याचा उद्घाटन केलेला होता. इथं अजून एक तोप आहे. इथं मला तीन चार तोप दिसत आहे. बघ तुम्ही बघू इच्छिता. याच्या आत काही दिसत नाहीये, म्हणजे आता तर काही नसेलच. बघा किती भारी बनवलेलं आहे. आणि आता आपण हे दुसऱ्या मंदिरकडे आलो आहे. आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो आणि आजचा ब्लॉग इथंच आपला संपणार. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.